दो रामतपोवनादिगमनं हद्वा मृगं काञ्चनं वैदेहिहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालिनिग्रहणं समुद्रकरणं लङ्कापुरीदाहनं पश्चादरावणकुम्भकर्णहनम् एतद्विरामायणं श्री रामनवमी च सगानां हार्दिक शुभेच्छा आज मी अकोल्यातल्या जुना राम मंदिर जे आहे तिथे जाणार आहे दर्शन घेण्याचा योग आहे चला आता मग <Ivan diyor> त्यांचा आतमध्ये प्रवेश नाकारला आहे की नाही ऐकलंय ना आपण नीच जातीचे म्हणून त्यांचा प्रवेश नाकारला बरं का जो चोखा महार जे होते की नाही ते आतमध्ये नाही जाऊ शकले नाही गेले त्यांनी आट्टा सुद्धा केला नाही ते मंदिरापासून काही अंतर लांब असे बसून राहिले आणि तिथून त्यांनी तिथून त्यांनी त्या तेन भगवंताला म्हणजे आत्मारामाला साध घालायला सुरुवात केली

चला लवकर चला चला लवकर चला चला